बदलापूर येथील क्लेशदायक घटनेने महाराष्ट्र हादरला. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, DBC लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आज एका गंभीर विषयावर बोलायचं वाटते. बदलापूर या ठिकाणी एका शाळेतील दोन चिमुकल्यांच्यावर जो लैंगिक अत्याचार झाला त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने उद्या दुपारी 2 वाजूपर्यंत बंद पुकारलेला आहे. हा बंद जरी एका राजकीय पक्षांच्या माध्यमातून असला तरी हा बंद लक्षात घेण्यासारखा आहे. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये या अत्याचाराप्रकरणी तीव्र संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. अलीकडच्या काळामध्ये देशातील अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या मन सुन्न करणाऱ्या वाटतात आणि त्याचा निषेध करणे हे क्रमप्राप्त आहे. बलात्कार किंवा लैंगिक अत्याचार या घृणास्पद घटना ज्या घडतात त्याचा खेद नव्हे तर तीव्र शब्दात फक्त निषेध करून चालणार नाही, तर असल्या घटनांचा निषेध करून राजकीय पक्ष किंवा राजकीय व्यक्ती ज्या वक्तव्य करतात त्या वक्तव्याबद्दल देखील काही वेळा चर्चा होत असते. अशाच चर्चा आता सध्या या बदलापूरच्या घटनेबाबत माजी नगरसेवक म्हात्रे तसेच चित्राताई वाघ आणि जे सत्ताधारी आहेत त्यांच्याबाबत ऐकण्यात येऊ लागलेले आहेत. एकंदरीत पाहता असल्या घृणास्पद प्रकारामध्ये सुद्धा राजकारण आणले जात असल्याची बोलले जात असलेले नव्हे तर दिसत दिसत देखील आहे. ह्या अशा घटना घडल्यानंतर कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता पक्ष आणि राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या दृष्टीतून पाहणे गरजेचं आहे आणि त्याला आळा घालण्यासाठी खरं म्हणजे सरकारनेच प्रयत्न केले पाहिजेत. इतर बाबतीत सरकार निर्णय घेण्यासाठी सक्षम आणि अग्रेसर असते, याचे ज्वलंत उदाहरण आपण लाडकी बहीणसारख्या योजनेच्या माध्यमातून पाहतो. या योजनेतून सरकारने महिलांचे मत आपल्याला अनुकूल होईल या उद्देशाने केलेला हा प्रयत्न सर्वज्ञात आहे. मात्र अशाच महिलांच्या बाबतीत जे अन्यायकारक घटना घडतात, ज्या चिमुकलीसारख्यांचे प्रकार देखील आज आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असताना अशा योजना कुचकामी ठरण्यास वेळ लागत नाही आणि लागणारही नाही. कारण का, ज्या योजनांच्या माध्यमातून तुम्ही पुन्हा सत्तेवर येऊ पाहता त्यासाठी जे तत्परतेने तुम्ही निर्णय घेतला, या योजनासाठी कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी वेळ लागू नये म्हणूनसाठी काही निर्णय त्वरित बदलला आणि कधी एकदा आपल्याला महिलांच्याकडून झुकते माप मिळेल हे पाहण्याचा प्रयत्न केला. मग अशा या घृणास्पद प्रकाराबाबत का कारवाईसाठी लवकर प्रयत्न होऊ नयेत? कोणत्याही प्रतिक्रिया देत असताना राजकीय पोळी भाजून घेण्याचा जो प्रकार पाहायला मिळतो तो नक्कीच निंदास्पद वाटतो. देशातील अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख करत असताना मणिपूरच्या घटनांचा देखील इथं उल्लेख करावासा वाटतो. या बाबतीत देखील आपण पाहतो की महिलांच्या बाबतीचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन सकारात्मक आहे का याबाबत आता शंका वाटणं साहजिक आहे. असो, एकंदरीत बदलापूरची घटना ही संतापजनक आणि निंदादायक आहे. या घटनेचा आम्ही DBC लाईव्हच्या माध्यमातून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. जलदगती न्यायालयाने अशा प्रकाराबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावासा वाटणे साहजिक आहे. आशा करूया अशा प्रकारचे निर्णय लवकरात लवकर होऊन अशा घटना घडू नयेत यासाठी कठोर अशा शिक्षा व्हाव्यात हीच अपेक्षा करणे आता उचित ठरेल. धन्यवाद.